जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार हैदराबाद हैदराबाद मलकपेठ येथील कांदा बाजारभाव नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज हैदराबादमधील जुने व नवीन कांदे एकशे वीस ट्रक कांदा आवक आली होती. जुने कांदे एखाद दुसरे वक्कल साडेसहा हजार रुपये असा बाजारभाव एखाद दुसरे वक्कल विकले गेले. तर सुपर बिग गोळे कांदे पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये, मोक्कल साईज चार हजार सहाशे ते चार हजार नऊशे रुपये, मीडियम साईज चार ते साडेचार हजार रुपये, गोल्टा साडेतीन ते तीन हजार नऊशे रुपये, गोल्टी दोन हजार सहाशे ते तीन हजार पाचशे रुपये, जोड कांदे एक हजार आठशे दोन हजार ते अडीच हजार रुपयापर्यंत विक्री झाली. ॲव्हरेज क्वालिटी अडीच ते साडेतीन हजार रुपये असा बाजारभाव होता. कर्नूरमधल्या कांद्यांना दोन हजार, तीन हजार ते साडेतीन हजार रुपये असे नवीन कांदे विकले गेले. तर बागलकोटमधले कांद्यांना तीन हजार, चार हजार, साडेचार हजार ते पाच हजार रुपयापर्यंत नवीन कांद्याला सुद्धा बाजारभाव आपणास हैदराबाद मलकपेठ येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.